उष्माघाताचा त्रास टाळण्यासाठी आरोग्य विभाग आता सज्ज झालाय. सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रात उष्माघात कक्षाची देखील स्थापना करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा आरोग्य विभागाने दिली आहे. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना स्वतःची काळजी घ्यायला सांगितली आहे.
सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर उन्हाचा कडाका खूप जास्त आपल्याला दिसून येत आहे. टेम्परेचर खूप वाढलेलं आहे. तरी माझी सर्व नागरिकांना असं आव्हान असेल की त्यांनी बाहेर पडताना शक्यतो जेवढं होईल तेवढं बाहेर पडण्याचं टाळावं. खूप अत्यावश्यक कामं जर असतील तर त्याच कामासाठी तुम्ही बाहेर पडा. बाहेर पडताना अंगावर सैल सुती कपडे परिधान करा. डोक्यावर टोपी किंवा गमजा अशा प्रकारे काहीतरी वस्त्र किंवा कापड वापरून आपण डोक्याचं पण संरक्षण उन्हापासून करणं आवश्यक आहे. अनवाणी पायाने बाहेर फिरू नये. पायामध्ये चप्पल किंवा शूज घालणं आवश्यक आहे. तसेच आपण बाहेर पडताना भरपूर पाणी पिऊन बाहेर पडावं. सोबत ज्यूस, लिंबू पाणी की ताक अशा पद्धतीचं काही जर तुम्ही सोबत ठेवू शकत असाल तर ते नक्कीच सोबत ठेवा, जेणेकरून आपल्याला उष्णता जाणवायला लागल्याच्या नंतर आपण त्याचं सेवन करू शकतो किंवा ते पिऊ शकतो.